नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील sanjay_gandhi_niradhar अनुदान योजनेतील दिव्यांग बांधवांसाठी, वृद्धापकाल योजनेच्या लाभार्थ्यांसाठी, विधवा पेन्शन योजनेच्या लाभार्थ्यांसाठी, shravan_bal योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची आहे. लाभार्थ्यांच्या माध्यमातून वेळोवेळी प्रश्न विचारला जातो की सर, आम्हाला नोव्हेंबर महिन्याचे पैसे कधी येणार? त्याचबरोबर दिव्यांग बांधवांच्या माध्यमातून प्रश्न विचारला जातो की सर, आमचे 1000 रुपये कधी येणार? आणि जर समजा हे 1000 रुपये जर आत्ता आम्हाला जर मिळाले नाहीत तर नेमकं कधी मिळणार आहेत, याविषयी सर माहिती आम्हाला सांगा. कारण मित्रांनो, दिवाळीसुद्धा येऊन गेली तरीसुद्धा राज्य सरकारच्या माध्यमातून 1000 रुपये दिव्यांगांच्या खात्यामध्ये वाटप केलेले नाहीत. त्याचबरोबर इतर योजनेचे जे घटक आहेत त्यामध्ये विधवा पेन्शन योजनेचे लाभार्थी असतील किंवा shravan_bal किंवा sanjay_gandhi_niradhar अनुदान योजनेचे लाभार्थी आहेत, त्यांचं असं म्हणणं आहे की सर, आम्हाला अनुदान वाढ तर केलेली नाही आहे, पण आमच्या हक्काचे जे 1500 रुपये आहेत ते तरी आमच्या खात्यामध्ये कधी येतील? कारण नोव्हेंबर महिना आता येत चाललेला आहे, परंतु तरीसुद्धा शासन निर्णय आलेला नाहीत. एक लक्षात ठेवा, दिवाळीच्या सणानिमित्त सर्वच अधिकारी वगैरे किंवा कर्मचारी हे त्यांच्या त्यांच्या विश्वामध्ये असतात आणि त्या संदर्भात शासन निर्णय निघण्यास उशीर होते. या अगोदर 21-22 तारखेला शासन निर्णय जाहीर होतो आणि शासन निर्णय जाहीर झाल्यानंतर 5, 6, 7च्या दरम्यानमध्ये हे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होतील. आता यावेळेस मात्र हे पैसे उशिरा येण्याची शक्यता आहे. याचं कारण असं आहे की लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये 1000 रुपये सुद्धा वाटप करायचे आहेत, त्याचबरोबर दिव्यांग बांधवांच्या खात्यामध्ये 2500 रुपये सुद्धा वाटप करायचे आहेत. परंतु ही DBT जी प्रणाली आहे, ही प्रणाली वन टाइम केल्यानंतर तो येणारा जो बॅकएंडला जो सर्व्हरवरती लोड आहे हा कमी येतोय. त्यामुळे राज्य सरकारच्या माध्यमातून प्रयत्न असा असणार आहे की दिव्यांग बांधवांच्या खात्यामध्ये 1000 प्लस 2500 रुपये हे एक रकमी देण्याचा प्रयत्न आहे. परंतु मित्रांनो, जोपर्यंत शासन निर्णय येत नाही तोपर्यंत कोणत्याही प्रकारच्या सामाजिक न्याय विशेष विभागाच्या स्तरावरती हालचाल होणार नाही, लक्षात ठेवा. आता निवडणुका जाहीर होत आहेत आणि या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती नियोजन विभागाचे किंवा मंत्री किंवा इतर जे अधिकारी आहेत ते वेगवेगळ्या कामामध्ये व्यस्त आहेत. तुम्हाला एक ठाऊक आहे की जरी सरकार जरी पक्षाचं असलं तरीसुद्धा संबंधित अधिकारी हे त्या पक्षाच्या मंत्री यांच्या देखरेखीखाली काम करतात, हे तुम्हाला सर्वांना ठाऊक आहे. त्यामुळे हे जो शासन निर्णय आहे हा शासन निर्णय लवकरात लवकर निघाला पाहिजे. जर समजा तुम्ही अशा पद्धतीचा शासन निर्णय जर लेट निघाला, आता आमचा 25 तारीख आहे, 25-26 शनिवार रविवार आला, सोमवारी मात्र हा शासन निर्णय आला तर नक्कीच हे 5-6 तारखेपर्यंत हे पैसे तुमच्या खात्यामध्ये येण्याची शक्यता आहे. परंतु मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सर्वांना स्पष्टपणे सांगतो की यावेळेस पैसे उशिरा येतील, कारण दिव्यांग बांधवांचा हा मोठा प्रश्न राज्य सरकारच्या समोर आहे किंवा जे कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्यांच्या समोर आहे. त्याचबरोबर मित्रांनो, दिव्यांग बांधवांना 1000 रुपये लवकरात लवकर वाटप करण्यासाठी तहसील कार्यालयाच्या माध्यमातून आता शिबिर आयोजित केलेली आहेत. आता महिन्याच्या अखेर ही शिबिरं जर आयोजित केली तर या महिन्यामध्ये हे पैसे येणं अशक्य आहे. त्याचबरोबर जेवढे जेवढे लेट हे लाभार्थी रजिस्टर होतील तेवढे तेवढे sanjay_gandhi_niradhar अनुदान योजनेचे पैसे हे लेट येतील. याचा परिणाम असा होणार आहे की जे विधवा पेन्शन योजनेचे लाभार्थी आहेत किंवा shravan_bal योजनेचे लाभार्थी आहेत किंवा वृद्धापकाल योजनेचे लाभार्थी आहेत किंवा जे आजारी लोक आहेत जे संजय गांधी निराधारमधून इन्क्लूड आहेत, तर अशा लाभार्थ्यांना सुद्धा हे पैसे लेट येतील. म्हणजे दिव्यांगांच्या या 1000 रुपयाच्या पायी बाकीच्या घटकांवरती सुद्धा या ठिकाणी त्यांना तो त्रास होणार आणि हे पैसे त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. शासनाला एक विनंती असणार आहे, लवकरात लवकर तुम्ही शासन निर्णय जाहीर करा. शासन निर्णय जाहीर झाल्यानंतर आपल्याला एक 7-8 दिवसाचा एक कालावधी मिळतो आणि त्यामध्ये हे पैसे आमच्या खात्यामध्ये येतील, त्यानुसार आम्हाला नियोजन करता येतं. त्याचबरोबर मित्रांनो, हे जे 1500 रुपये लाभार्थ्यांना मिळतात ते दिव्यांग बांधवांच्या बरोबर shravan_bal योजनेचे लाभार्थी, वृद्धापकाल योजनेचे लाभार्थी किंवा विधवा पेन्शन योजनेचे लाभार्थ्यांसाठी खूप महत्त्वाचे असतात. मग दिव्यांगांच्या या प्रोसेसमुळं या लाभार्थ्यांना सुद्धा त्याचा फटका बसू शकतो असं या ठिकाणी स्पष्टपणे दिसतंय. त्यामुळे लाभार्थ्यांच्या माध्यमातून प्रश्न विचारतो की सर 1000 रुपये आमच्या खात्यामध्ये कधी येणार? एक लक्षात ठेवा, 1000 रुपये येण्यासाठी काही तालुक्यांमध्ये खूप ढिली आणि स्लो प्रोसेस चालू आहे, त्यामुळे या महिन्यामध्ये तरी तुम्हाला पैसे मिळणार नाही. पुढच्या हप्त्यामध्ये हे इन्क्लूड केले जाणार आहेत. त्याचबरोबर शासन निर्णय जोपर्यंत स्पष्टपणे निघत नाही तोपर्यंत तुम्हाला ह्या हप्त्याची तारीख आपण सुद्धा सांगू शकत नाही. त्यामुळे सोमवार आणि मंगळवार या दिवशी तरी शासन निर्णय आला तरी आपल्याला एक अंदाज येणार आहे की नोव्हेंबरचे पैसे कधी येणार. अशा पद्धतीने मित्रांनो लाभार्थ्यांच्या माध्यमातून जे प्रश्न विचारतो की सर हप्ता, शासन निर्णय किंवा 1000 रुपये कधी येणार आहेत त्याविषयी माहिती द्यायचा प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर या व्हिडिओच्या माध्यमातून या महिन्याचे जे पैसे 1000 रुपये तुम्हाला मिळणार होते ते मिळणार नाही. त्याचबरोबर तुम्हाला जो नोव्हेंबरचा हप्ता आहे हा हप्ता उशीर येण्याची शक्यता आहे, कारण आत्तापर्यंत ज्या काही गोष्टी किंवा घडामोडी घडताना दिसत आहेत त्यावरून हे पैसे लेट येतील हे 100% खरं आहे. महत्त्वाची व्हिडिओ होती, सर्वांना शेअर करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.